नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. सर्वांकरिता गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. तलाठी भरती 2025 याची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. सर्व विद्यार्थ्यांकरिता, ग्रामीण भागातील जे विद्यार्थी प्रतीक्षेमध्ये आहेत, याच्या एकूण जागा जवळपास 2500 म्हणजे 2500च्या जवळपास जागा आहेत. याचा आपण पात्रता बघणार आहोत, वेतन काय असणार आहे, वेतन, अभ्यासक्रम आणि वयोमर्यादा या संदर्भात सविस्तर माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. जे अपडेट आपल्याकडे आलेली आहे त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट एक्झाम रिलेटेड तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन येणार आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये जे बॅच स्टार्ट झालेली आहे त्या संदर्भात माहिती बघूया आपण. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण 620 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये विविध पद आहेत, जीएनएम स्टाफ नर्स असेल, एएनएम, औषध निर्माण अधिकारी आहे, आरोग्य सहाय्यक महिला, आहार तंत्रज्ञ. यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला 2000 ऐवजी 1500 रुपयामध्ये 6 मंथ व्हॅलिडिटी करता जॉईन करता येणार आहे. तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल असणार आहे. तर याकरिता आपल्याला जास्त वेळ न घेता आपण 8329588625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, जास्त वेळ न घेता आपण लगेचच बघणार आहोत जे अपडेट आलेली आहे. एकाच तलाठ्याकडे अनेक गावचा कारभार सध्या तरी सोपवलेला आहे, मनुष्यबळ अपुरं असल्याच्या कारणामुळे. तर एकूण जे सांगितलेलं आहे आकडे जे काय बोलतायत गटक पदाचा आहे. एक वेळेस आपण बघूया किती पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर तुमचा अभ्यासक्रम, त्यानंतर वयोमर्यादा, पात्रता काय असणार आहे संपूर्ण बघितलं जाणार आहे. राज्यात तलाठ्यांच्या 2477 जागा म्हणजे 2500 पर्यंत जागा रिक्त आहेत. यामध्ये अनेक एकाच तलाठ्याकडे अनेक गावचा कारभार चालू आहे, त्यामुळे तलाठ्यांच्या रिक्त जागा तात्काळ भरण्याची मागणी स्पर्धा परीक्षा करणारे युवक, तरुण तरुणी यांनी केलेली विद्यार्थी करत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील तलाठ्यांच्या एकूण 35 जागा रिक्त आहेत. इतर जिल्ह्याच्या तुलनेत ही संख्या खूपच कमी आहे. राज्यात महसूल विभागात सुमारे 3000 पदे रिक्त आहेत. सर्वाधिक 2477 तलाठ्यांची कशाची पदे आहेत? ही तलाठ्यांची पदे रिक्त आहेत. शासनाने तलाठी भरती केल्यास राज्यातील अनेक गावांना स्वातंत्र्य तलाठी मिळणार आहे आणि जे बेरोजगारीचं आहे, बेरोजगारीचं प्रमाण पण कमी होणार आहे. गावातील विविध प्रलंबित कामे पण महसूल विभागाचे होण्यास गती मिळणार आहे. प्रत्येक गावाला आठवड्यातनं एक दिवस तलाठ्यांना जावे लागते. मात्र अनेक गावांचा कारभार असल्याने बरेच तलाठी गावाकडे दुर्लक्ष करतात, म्हणजे त्यांचा वेळेअभावी जाणं होत नाही, जाणं टाळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या विविध कामासाठी वारंवार तालुक्याच्या ठिकाणी त्यांना आपला वेळ खर्च करावा लागत आहे. तर आकडे काय बोलतायत, गटकची एकूण जे पदं आहेत 16,549 आहेत. गटक एकूण पदभरती 14,078 त्या स्वरूपात सरळ सेवा पदोन्नती भरती व अनुकंपा मार्फत 14,078 आणि तलाठ्याची रिक्त पदे आहेत 2477. ओके, तुम्हाला 2500 पर्यंत सांगितलेले टोटल.
सोलापूर जिल्ह्यात 35 जागा रिक्त आहेत. त्यासोबतच काय दिलेलं आहे त्यांनी, सन 2018-19 मध्ये तलाठी भरती झाली होती. त्यानंतर कोरोनामुळे 2 वर्ष गेली. त्यानंतर लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमुळे तसेच राज्यावरील न्यायालयीन प्रकरणामुळे भरती रखडली होती तलाठीची. 2023-24 मध्ये भरती पुन्हा सुरू झाली होती. सरळ सेवेने 208 तर अनुकंपाच्या माध्यमातून अंदाजित 28 पदे भरली गेली आहे. त्यानंतर अद्यापही भरती पार पडलेली नाही, भरतीची करिता जाहिरात प्रसिद्ध झालेली नाहीये. तर नवीन आकृती बंधानुसार तलाठी भरती होण्याची होणार आहे. राज्य उपाध्यक्ष आहेत प्रशांत शिरकर, स्पर्धा परीक्षा संघटना. ग्रामपंचायत स्तरावरील कामकाजास विलंब, सातबारा असेल, शेतसारा वसूल करणे, गारपीट पंचनामे असेल, नैसर्गिक आपत्ती, निवडणुकीचे सर्व कामे सर्व तलाठ्यांना पार पाडावी लागतात. तलाठी हा महसूल विभागाचा काय समजला जातो? कणा समजला जातो. कणा आहे तो. तलाठ्यांचे गाव पातळीवर पूर्ण कामे करणे कठीण झालेले रिक्त जागामुळे ग्रामपंचायत स्तरावरील शासकीय योजनेचा पण योजनासह शेतकऱ्यांची अनेक कामे खोळंबलेली आहेत, थांबलेली आहेत. त्यामुळे ही जागा लवकरात लवकर भरल्या जाणार आहे. या आकृतीबंधास पण मान्यता मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला तत्पर राहायचं आहे, अभ्यासाला लागायचं आहे. लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर त्याचा महत्वाचा जो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अभ्यासक्रम आहे तलाठी भरती 2025 मध्ये एकूण 2000 समथिंग 2500 पर्यंत ही पदभरती होणार आहे. तर याची पात्रता काय असणार आहे? एनी ग्रॅज्युएट, कोणत्याही any graduate student, art, commerce, science पदवीधारक विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहे. ओके, त्यानंतर वयोमर्यादा बघा, ओपन करिता 18 ते 38 आणि कास्टमध्ये असाल तर 18 ते 43, 5 वर्षाचा शिथिलक्षम करण्यात आलेले आहे. त्यानंतर भूकंपग्रस्त अंशकालीन उमेदवार असेल, माजी सैनिक असेल, ओके, अनाथ दिव्यांग यांना पण 5-5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. 55 वर्ष, कोणाचं 50 वर्ष आहे, कोणाचं 45 वर्षापर्यंत वय वाढवून देण्यात आलेलं आहे. आपण एक सर्वसाधारण बघितलेलं आहे, बाकीचं तुम्हाला तोंडी सांगितलेलं आहे. वयोमर्यादा झालेली आहे. त्यानंतर राहिला याचा महत्वाचा जो अभ्यासक्रम आहे, जे तुम्हाला आता दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या, आतापर्यंत झालेले क्वेश्चन पेपर कलेक्ट करायचे आहे नसतील तर, आणि काय आहे दुसरं अभ्यासक्रम का आहे, तर अभ्यासक्रम बघूया आपण. तलाठी भरतीचा सरळ सेवा भरती अंतर्गत ही पदभरती केली जाते. गट क चं पद आहे, परंतु याचा पेमेंट वेतन तुम्हाला सांगतोय किती आहे, तर स्टार्टिंग 35 ते 35 हजाराच्या दरम्यान याचा पूर्ण DATA धरून तुम्हाला सॅलरी पडते. ओके, पर मंथ. अभ्यासक्रम आहे मराठी, इंग्लिश, गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही विचारलं जातं. गणितावरती जास्त भर राहतो आणि जो महत्वाचा विषय आहे सर्व विद्यार्थ्यांचा आवडता जीके, यामध्ये जो टॉपिक आहे, जे सब्जेक्ट आहेत यामध्ये हिस्ट्री असेल, महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल असेल महाराष्ट्राचा, चालू घडामोडी आहेत, विज्ञान, इकॉनॉमिक्सचे 1 ते 2 प्रश्न हे संपूर्ण तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत. तर हा जो सिलेबस आहे, तुमची मागच्या वेळेची जी पेपर आहे टीसीएस कंपनी मार्फत, टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत या परीक्षा पार पडल्या जातात. आता नेमका परीक्षा संदर्भात मी आता विधानसभेच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित केला होता. टीसीएस कंपनीकडे ही परीक्षा घेण्याकरिता प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे तलाठी भरतीचा. तर हा सिलेबस 4 विषय आहे तुमच्याकडे आणि चांगल्या प्रकारे जर तुम्ही अभ्यास केला तर 200 मार्काचा पेपर असतो. याचे किती आहेत? 25-25 प्रश्न असतात, एक प्रश्न 2 गुणांकरिता. तर मागच्या वेळेस निगेटिव्ह सिस्टीम नव्हती, परंतु या वर्षीपासून जेवढ्या परीक्षा होत आहेत ऑनलाईन स्वरूपामध्ये याला निगेटिव्ह सिस्टीम लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या परीक्षेमध्ये तलाठी जाहिरात आल्यानंतर त्यामध्ये पण मेन्शन केलेलं असेल निगेटिव्ह. तर त्यामुळे तुम्हाला एक्झॅक्ट अभ्यास म्हणजे भरपूर अभ्यास करणं गरजेचं आहे. स्पर्धा पण वाढलेली आहे. 2500 म्हणजे महाराष्ट्रामधनं किमान किती, आता मागच्या वेळेस तुम्ही बघितलेले आहेत 17 लाख फॉर्म आलेले होते तलाठी भरतीकरिता. हे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे. आता याच्या पण मागच्या वेळेस जागा भरपूर होत्या, आता यावेळेस थोड्याफार जागा कमी आहेत, 2500 पर्यंत जागा आहेत. त्याच्यामध्ये मे बी जागा वाढण्याची पण शक्यता आहे. या जो व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश जो आहे तुम्हाला तत्पर करण्यासंदर्भात, जागृत करण्यासंदर्भात जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. ओके, तुम्हाला पात्रता सांगितलेली आहे, वेतन सांगितलेले आहे, अभ्यासक्रम पण 4 विषय आहेत, वयोमर्यादा सांगितलेली आहे, परीक्षा जाहिरात पण प्रसिद्ध होणार आहे. जे आता नवी मुंबई मनपाची जाहिरात 620 पदाकरिता प्रसिद्ध झालेली आहे, त्यापैकी एक महत्वाचं पद आहे फार्मसी ऑफिसर, औषध निर्माण अधिकारी. ज्या विद्यार्थ्यांचा बी फार्मसी किंवा एम फार्म कंप्लीट झालेला आहे त्यांच्याकरिता 1 एप्रिल पासून म्हणजे परवापासूनच बॅच स्टार्ट झालेली आहे तांत्रिक विषयासहित. यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स, ज्या नोट्स आहेत महत्वाच्या टेक्निकल सब्जेक्ट सहित तिथे प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत फ्रीमध्ये. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण असणार आहे. तर याकरिता आपल्याला बॅच संदर्भात इन्फॉर्मेशन करिता 8329588625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप केली जाईल. ओके, thank you सर्वांचे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Thank you.